नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात प्रत्येक आठवड्याला एक ना एक सदस्य बाद होताना दिसत आहेत. अशातच पंढरीनाथ कांबळे यांचं इव्हिक्शन झालं आहे. मात्र हे ऐकताच पंढरीनाथ कांबळे हे ढसाढसा रडायला लागले. मात्र त्यांच्या डोळ्यात अश्रूंच्या धारा बघून त्यांच्या चाहत्यांना देखील अश्रू अनावर झाले. बिग बॉसचं घर कायमचं सोडत असताना प्याडीदादाची अवस्था ही खूपच वाईट झाली होती. त्यामुळे प्रेक्षकांनी आता संताप व्यक्त केला आहे, कारण यापेक्षा कमी वोट हे वर्षा उसगावकर यांना येत होते, परंतु तुम्ही प्याडीदादाला का काढलं असं आता प्रेक्षकांचे म्हणणे आहे. प्याडीला कमसे कम टॉप 5 पर्यंत तरी न्यायला पाहिजे होतं, असे प्रेक्षकांनी म्हणत बिग बॉसवर संताप व्यक्त केला आहे. अशातच निक्की तांबोळी हिला आताच्या आता ह्या घरातून बाहेर काढा अशी मागणी देखील प्रेक्षकांनी केली आहे. प्याडीदादा हे मराठी अभिनेता आहेत, तरीही तुम्ही त्यांची हकालपट्टी केली आणि जे मराठी लोक नाहीत त्यांना तुम्ही बिग बॉसमध्ये ठेवताय. आम्हाला बिग बॉसने घेतलेला हा निर्णय अजिबात आवडलेला नाही. बिग बॉसचा विनर हा आधीच ठरवलेला असतो असे म्हणत प्रेक्षकांनी आता बिग बॉसला शिव्या घातल्या आहेत. तर मित्रांनो, तुमचं याबद्दल काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.